वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात स्थिरता आणि शांततेचा सुंदर संगम अनुभवायला मिळेल. तुमच्या जीवनातील अनेक क्षेत्रांमध्ये मधुर समतोल दिसू लागेल. कार्यक्षेत्रात तुमच्या प्रयत्नांना योग्य दिशा मिळत असल्याचे स्पष्टपणे तुम्हाला जाणवेल. तुमच्या संयमाचा फायदा तुम्हाला मोठ्या प्रमाणात ह्या आठवड्यात मिळू शकतो. आठवड्यात ग्रहस्थिती तुमच्या बाजूने आहे आणि त्यामुळे दीर्घकाळ लांबलेली कामे पुन्हा गती घेतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमच्या परिश्रमाचे योग्य फळ ह्या आठवड्यात तुम्हाला मिळेल. एखाद्या कामात तुम्ही ज्या गोष्टीची प्रतीक्षा करत होता ती संधी अखेर तुमच्या हाती ह्या आठवड्यात येणार आहे. आर्थिक व्यवहारांमध्ये सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. स्थैर्याचे संकेत स्पष्टपणे दिसू लागतील. गुंतवणुकीत मात्र घाई करू नका. आधी केलेल्या गुंतवणुकीतून समाधानकारक प्रगती आणि प्राप्ती ह्या आठवड्यात होणार आहे. नवीन कल्पना जन्म घेतील, त्या आधी कल्पनांची अंमलबजावणी करण्याकरता तुम्हाला वेळेचं योग्य नियोजन करणं आवश्यक आहे. स्थैर्य आणि शिस्त तुम्हाला ह्या आठवड्यात नवीन गती प्राप्त करून देईल, ज्यामुळे वरिष्ठ मंडळी तुमच्यावरती श्रद्धा आणखीन वाढेल आणि घरातील वातावरण देखील समाधानकारक आणि सौहार्दपूर्ण राहील. कुटुंबातील एखादी व्यक्ती तुम्हाला विशेष पाठिंबा देईल. तुमच्या भावना संतुलित राहतील, त्यामुळे तुम्ही संबंधांमध्ये संयमाने आणि शांतपणे निर्णय घेऊ शकाल. प्रेमसंबंधामध्ये प्रामाणिक संवाद वाढेल आणि प्रिय व्यक्तीसोबतचे नाते अधिक दृढ होईल. अविवाहितांना योग्य ठिकाणी संबंध येण्याचे योग प्रबल आहेत आणि व्यापाऱ्यांसाठी हा आठवडा नफा देणारा ठरणार असून विचारपूर्वक निर्णय घेण्याची मागणी करणारा असेल. नवीन व्यवहारांसाठी तारे ग्रह अनुकूल असून अचानक खर्च वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे व्यवस्थित नियोजन करा. प्रवासाच्या योगात लाभ आणि अनुभव वाढेल. विशेषतः आर्थिक अथवा कौटुंबिक कारणास्तव केलेला प्रवास तुम्हाला सकारात्मक परिणाम देऊ शकतो. आरोग्याच्या बाबतीत शरीरातील जडत्व कमी करणे आवश्यक आहे, कारण आहारातील अनियमितता तुम्हाला त्रास देऊ शकते. तेव्हा मन शांत ठेवण्यासाठी ध्यान आवश्यक आहे. जीवनात ह्या आठवड्यात नवीन ज्ञान, नवीन अनुभव आणि नवीन दिशा मिळण्याचे संकेत आहेत. सामाजिक क्षेत्रात तुम्हाला चांगला मान मिळेल. लोक तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी येतील. कामातील स्थिरता वाढेल, पण यश मिळण्यासाठी सातत्य आणि चिकाटी आवश्यक आहे. एखाद्या मित्राकडून अनपेक्षित मदत तुम्हाला या आठवड्यात मिळू शकते. महत्त्वाचे काम त्यामुळे तुमचे पूर्ण होईल. मानसिकदृष्ट्या तुम्ही शांत आणि स्थिर राहाल, त्यामुळे कामातील ताण तुलनेने कमी वाटेल व जुने प्रश्न सुटण्यास सुरुवात होईल. अडथळ्यांची तीव्रता कमी होईल. तुमच्या मनात आत्मविश्वास वाढवणारी सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि तुम्हाला जीवनाकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन मिळेल. आर्थिक व्यवहारांमध्ये स्थिरता जाणवेल, पण बचतीकडे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. करिअरमध्ये ज्या गोष्टींची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता त्या सुधारणा दिसेल. घरातील वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरणार असून त्यातून काही उपयुक्त निर्णय स्पष्ट होतील.
विद्यार्थी वर्गासाठी अभ्यासात लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढणार असून स्पर्धा परीक्षांसाठी जे वृषभ राशीचे जातक प्रयत्न करत आहेत त्यांच्याकरता हा आठवडा फार महत्त्वाचा ठरणार आहे. आठवड्याच्या मध्यात काही निर्णय तुमच्या बाजूने फिरतील, त्यामुळे कामातील गती वाढणार असून तुमच्या बोलण्याचा प्रभाव सर्वांवर पडणार आहे. अनेकजण तुमच्या मतांचा आदर करतील. जीवनातील काही क्षेत्रात तुम्हाला अनपेक्षित सकारात्मक बातमी देखील मिळू शकते. कधीकधी परिस्थिती हातातून सुटत असल्यासारखी वाटू शकेल, पण संयम ठेवा, कारण अंतिम निकाल तुमच्या बाजूनेच लागणार आहे. या आठवड्यात तुम्ही व्यावहारिक दृष्टिकोन ठेवलात तर अनेक ठिकाणी कठीण वाटणारी कामे देखील तुम्ही सहजगत्या पूर्ण करू शकाल. तुमच्या व्यक्तिमत्वातील शांतता आणि निर्धार इतरांना प्रेरणा देईल. तुमच्याबद्दल लोकांचा आदर वाढणार असून कामामध्ये नवे प्रयोग करण्यास तुम्ही अजिबात मागे राहू नका, कारण ते तुमच्यासाठी भविष्यातील यशाची दारे उघडू शकतात. तुमचे कष्ट आणि निष्ठा ह्या आठवड्यात विशेष प्रभावशाली ठरणार असून आर्थिक वाढीचा पाया मजबूत होणार आहे. कुटुंबासोबत वेळ तुम्हाला मानसिक शांतता देईल आणि तुमच्या जबाबदारीच्या भावना अधिक मजबूत होतील. आठवड्याच्या उत्तरार्धामध्ये वृषभ राशीच्या जातकांना आशादायक परिस्थिती असणार असून तुम्ही तुमच्या मनातील चिंता कमी करण्यामध्ये यशस्वी व्हाल. तुम्हाला कामात अचूक दिशा मिळेल. ह्या काळात तुम्ही तुमच्या क्षमतांचा उत्तम वापर करू शकाल. पूर्वीपेक्षा अधिक धैर्याने आणि धीराने परिस्थिती हाताळाल. आर्थिकदृष्ट्या लाभदायक दिवस सुरू होतील, पण खर्चाचे संतुलन राखणे आवश्यक आहे. तुमच्या कामाच्या क्षेत्रात तुमच्या मतांना मान्यता मिळेल आणि लोक तुमचा सल्ला गंभीरपणे घेतील. मानसिकदृष्ट्या तुम्ही अधिक स्थिर व्हाल आणि तुमच्या निर्णयामध्ये परिपक्वता वाढेल. तुमच्या आयुष्यात काही सकारात्मक बदल होताना दिसतील आणि त्यातून तुम्हाला आनंद आणि समाधान मिळेल. तुमच्या प्रयत्नांनी एक महत्त्वाचे काम पूर्ण होणार असून तुमची प्रतिमा अधिक उंचावणार आहे. घरातील वातावरण शांत आणि प्रेमळ राहील आणि वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद तुमच्या मार्गाला नवीन प्रकाश देतील. आरोग्याच्या दृष्टीने शरीराला विश्रांती देणे आवश्यक आहे, कारण कामाचा भार वाढल्यास थोडासा थकवा जाणवू शकतो. तेव्हा पुरेशी झोप घ्या आणि विश्रांती जेव्हा जेव्हा आवश्यक आहे त्या त्यावेळेला ब्रेक घ्या. प्रेमसंबंधामध्ये संवाद वाढणार असून काहीचे जुने गैरसमज दूर होतील. नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्या वृषभ राशीच्या जातकांना या आठवड्यात एखादी चांगली संधी मिळू शकते. विद्यार्थी वर्गासाठी अभ्यासात प्रचंड प्रगतीचे संकेत असून व्यवसायात नवीन व्यवहार शक्य आहेत, पण कागदपत्रे नीट तपासणे देखील आवश्यक आहे. शांत स्वभावामुळे कठीण परिस्थितीत देखील लोक तुमच्याकडे मार्गदर्शनाकरता येऊ शकतात. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला एखादी आनंददायक बातमी मिळू शकते, ज्यातून तुम्हाला मानसिक समाधान मिळणार आहे. प्रवासाचे योग अनुकूल असून तो प्रवास तुमच्या भविष्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. संपूर्ण आठवड्यात तुमची संयमशील वृत्ती तुम्हाला यशाकडे नेईल आणि तुमच्या मेहनतीचे फळ योग्य वेळी मिळेल. ग्रहस्थिती तुमच्यासाठी शुभ असून तिचा लाभ घेतला तर अनेक गोष्टी तुमच्या बाजूने फिरू शकतात. तुमची जिद्द वाढेल आणि तुम्ही धैर्यपूर्तीच्या दिशेने स्थिरपणे वाटचाल कराल.
वृषभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे हिरवा, शुभ अंक आहे 2, 6 व 8, शुभ वार आहे शुक्रवार, शुभ दिनांक आहे 7, 10 व 13 डिसेंबर. व ह्या आठवड्यासाठी वृषभ राशीला विशेष उपाय, देवी लक्ष्मीला कमलपुष्प अर्पण करून श्रीम ह्या बीजमंत्राचा 108 वेळेला जप करा. त्यामुळे आर्थिक वाढ अत्यंत वेगाने आणि स्थैर्याने होण्यास सुरुवात होईल. कन्या रास. कन्या राशीच्या जातकांसाठी या आठवड्याची सुरुवात अत्यंत सूक्ष्म निरीक्षण, विश्लेषणशील मन आणि प्रखर कर्तव्य भावनेच्या प्रभावाखाली होणार असून बुधाचे वक्रित्व संपत असल्यामुळे तुमचे विचार पुन्हा एकदा स्थिर आणि व्यवस्थित होताना दिसतील. तुमची दैनंदिन कामे आता एका नेटक्या आणि सुबक मार्गाने पूर्ण होताना दिसतील. त्याच्यात एक उत्तम वेग येईल. तुमच्या मनाला एक प्रकारची आंतरिक शांती आणि समाधान मिळेल. तुमची एकाग्रता मागील आठवड्यापेक्षा अधिक तीक्ष्ण आणि स्थायी होणार असून त्यामुळे तुमचे अनेक प्रलंबित कामे या आठवड्यात तुम्ही सहजगत्या करू शकाल. या आठवड्यात तुमच्या ग्रहस्थितीला चंद्राचा प्रभाव अधिक जाणवेल. त्यामुळे घरगुती बाबी, कुटुंबातील सदस्यांची काळजी आणि दैनंदिन जबाबदाऱ्यांकडे तुमचे लक्ष काहीसे खोलवर केंद्रित करणे गरजेचे आहे. तुम्हाला स्वतःहून पुढाकार घेऊन अनेक कामे पूर्ण करण्याची इच्छा निर्माण होईल. बुध शुक्राच्या सौम्य दृष्टियोगामुळे तुमची व्यवहार कुशलता, संवाद स्पष्टता आणि मनातील चिंता कमी करण्याची क्षमता वाढेल. तुम्ही स्वतःच्या कुशल नियोजनाची ताकद ओळखून आवश्यकता भासल्यास स्वतःच्या पद्धतीने निर्णय घेण्याची तयारी दाखवाल. संपूर्ण कालावधीत कन्या राशीच्या जातकांना मानसिक स्थिरता आणि भावनिक संतुलन राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण काही दिवसांमध्ये चंद्राच्या स्थितीमुळे हलक्या स्वरूपाचा भावनिक चढ उतार होण्याची शक्यता आहे. परंतु ही अवस्था तात्पुरती आहे आणि तुमच्या धीरगंभीर स्वभावामुळे ती फार काळ टिकणार नाही. उलट तुम्ही ह्या काळात स्वतःच्या विचारांचे सूक्ष्म विश्लेषण करून योग्य दिशेने स्वतःला प्रवृत्त करण्यास अधिक समर्थ बनाल. ग्रहस्थितीनुसार तुम्हाला या आठवड्यात आरोग्यविषयक जागरूकता वाढवावी लागणार आहे. शरीरात ओलावा वाढवण्यासाठी भरपूर पाणी प्या. शीतजन्य तक्रारी किंवा हलका डोकेदुखीचा त्रास होण्याची शक्यता आहे, पण योग्य आहार आणि योग्य दिनक्रम ठेवल्यास आणि पाण्याचे संतुलित सेवन केल्यास तक्रारी तुमच्या कामात व्यत्यय आणणार नाहीत. याशिवाय कन्या राशीचे स्वभाव वैशिष्ट्य म्हणजे तपशिलाकडे लक्ष आणि परिपूर्णता साधण्याची वृत्ती. हाच गुण कन्या राशीचा ह्या आठवड्यात तुम्हाला यशाच्या दिशेने घेऊन जाईल. व्यावसायिक किंवा वैयक्तिक कोणत्याही क्षेत्रात तुम्ही केलेले सूक्ष्म निरीक्षण तुमची अचूकता आणि विश्वासार्हता सिद्ध करेल. कामाशी संबंधित बाबतीत तुमचे विचार अधिक व्यवस्थित आणि परिणामकारक होतील. बुधाच्या मजबूत दृष्टीमुळे तुम्हाला जुन्या अडथळ्यांची उत्तरे सापडणार आहेत. दिरंगाईत पडलेल्या योजनांना नवीन गती मिळेल. तसेच ह्या आठवड्यात कन्या राशीच्या व्यक्तींकडून उत्कृष्ट विश्लेषण व सुव्यवस्थित कृतीची अपेक्षा करणार आहेत.
तुम्ही ती पूर्णपणे पेलण्याची क्षमता दाखवाल, कारण तुमच्यातील संयम, शिस्त आणि जबाबदारीची भावना अधिक शक्तिशाली होणार आहे. त्यामुळे लहान मोठे निर्णयसुद्धा अत्यंत परिणामकारक ठरतील. आर्थिक बाबतीत तुम्हाला सावधगिरीने पावले उचलणं आवश्यक असून खर्च आणि बचत यामधील योग्य संतुलन साधणे या आठवड्यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. बुधाचा प्रभाव तुमचे आर्थिक विचार स्पष्ट करेल, पण अचानक येणाऱ्या खर्चापासून स्वतःला सावध ठेवणे आवश्यक आहे. तेव्हा आर्थिक नियोजन आधीपासून करा. कोणतीही आर्थिक गुंतवणूक करायची असल्यास त्याचे विश्लेषण करूनच ती आर्थिक गुंतवणूक सुरू करा. कन्या राशीचा स्वभाव आर्थिक बाबतीत नीट विचार करूनच निर्णय घेण्याचा असल्यामुळे हा स्वभाव तुम्हाला या काळात निश्चितच मदत करणार आहे, कारण अनावश्यक खर्च टाळून तुम्ही बचतीचा योग्य मार्ग शोधू शकाल आणि हाच दृष्टिकोन तुम्हाला पुढील काळात उपयोगी पडेल. प्रेमसंबंधांच्या बाबतीत ग्रहस्थिती सौम्य आणि शुभकारक असणार असून शुक्र तुमच्या भावनांना स्थिर ठेवेल आणि जोडीदाराशी संवाद अधिक सौम्य, स्पष्ट आणि परस्पर आदराने परिपूर्ण होईल. त्यामुळे नात्यातील गैरसमज दूर होतील आणि अनेकांना नव्या सुरुवातीची जाणीव होईल. तसेच अविवाहित कन्या व व्यक्तींना एखाद्या नवीन व्यक्तीबद्दल आकर्षण निर्माण होण्याची शक्यता आहे, परंतु तुमचा नैसर्गिक संकोच किंवा विचारपूर्वक टाकलेली पावले तुमची वृत्ती तुम्हाला लगेच निर्णय घेऊ देणार नाही. तरीही हा संकोच चुकीचा नाही, कारण तुमची विश्लेषणशील वृत्ती तुमच्यासाठी खरेच योग्य व्यक्ती निवडण्यास मदत करणार आहे. कुटुंबाशी संबंधित बाबींमध्ये तुम्हाला काही गृहकार्यात जास्त वेळ द्यावा लागू शकतो, कारण घरातील वयोवृद्ध सदस्यांचे आरोग्य किंवा जबाबदाऱ्या तुमच्याकडे येऊ शकतात. पण तुमचा संयम आणि शांत स्वभाव यामुळे तुम्ही सर्व काही सहज सांभाळू शकाल. ह्या आठवड्यात कन्या राशीच्या व्यक्तींना शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. थोडासा मानसिक ताण, थकवा जाणवू शकतो, तेव्हा योग्य विश्रांती घ्या आणि योग्य झोप घ्या. शरीराची ऊर्जा त्यामुळे तुम्हाला ताजी तवाने ठेवण्यामध्ये मदत होईल. अपेक्षित कार्यक्षमता त्यामुळे वाढून पौष्टिक आहार, कोमट पाणी व औषधी काढा घ्या. सुवासिक तेलाने मसाज करा. ह्या गोष्टींमुळे तुमचं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होईल. प्रवासाच्या बाबतीत हलका किंवा लहान प्रवास शक्य आहे आणि तो तुमच्या कामाशी किंवा कुटुंबाशी संबंधित असू शकतो. परंतु प्रवास करताना आरोग्य व हवामानाची योग्य काळजी घेणे आवश्यक आहे, कारण बदलत्या तापमानामुळे शारीरिक त्रास उद्भवू शकतो. एकूणच पाहता या आठवड्यात कन्या राशीला ग्रहस्थिती स्थिरता, स्पष्टता आणि नियोजनाची शक्ती देणार आहे, ज्यामुळे न दिसणाऱ्या समस्यांचे उत्तर मिळेल आणि तुमची कुशाग्र बुद्धी तुमचे मार्ग स्वतः उघडेल. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमचे सूक्ष्म निरीक्षण तुमच्या प्रगतीसाठी त्याचा योग्य उपयोग करून घ्या. उत्तरार्धामध्ये तुमच्या मनाची तपस्वी शुचिता, परिपूर्णतेचा हट्ट आणि स्वतःला सतत सुधारत राहण्याची तुमची सवय ही नक्कीच तुम्हाला यशस्वीपणाकडे घेऊन जाईल. जीवनात ते दिसत नसले तरी आतून ते स्वतःवर खूप मेहनत घेत आहात.
मानसिकतेबद्दल बोलायचं झालं तर कन्या राशीचे जातक स्वतःच्या भावनांना सहज व्यक्त करत नाहीत. ते मनातलं मनातच ठेवतात. बाहेरून शांत दिसतात, पण आतून अस्वस्थता, चिंता आणि परिपूर्णतेची इच्छा त्यांना सतत ढवळून काढते. त्यांच्या मनाचं एक वैशिष्ट्य म्हणजे ते स्वतः स्वतः सर्वात कठोर टीकाकार असतात. त्यांना इतरांनी कौतुक करण्यापेक्षा स्वतःला उपयोगी वाटणे अधिक महत्त्वाचं असतं, ज्यामुळे जरा उबदार शब्द, जरा साधं कौतुक ह्याचाही त्यांच्या मनावर खूप चांगला परिणाम होतो. प्रेमसंबंधात कन्या राशीच्या जातकांना प्रामाणिकपणा आवडतो, तसेच थोडी रक्षात्मकताही आवडते. उघड होण्यासाठी त्यांना वेळ लागतो. त्यांना गोड, साध्या, संयमी आणि तर्कशुद्ध वागणारे पार्टनर जास्त आवडतात. नशिबाचा कालखंड कन्या राशीसाठी अनेकदा हळू पण खात्रीशीर असा असतो. आयुष्याचे फळ अचानक मिळत नाही, पण ते मिळतं ते टिकाऊ असतं. मेहनत आणि सातत्य हेच भाग्यचिन्ह कन्या राशीचे असून गुरु अनुकूल असेल तेव्हा शिक्षण, करिअर, संपत्ती आणि कुटुंबात उत्तम योग येतात. बुध अनुकूल असेल तेव्हा बुद्धिमत्ता, संवाद, कामातील अचूकता आणि आर्थिक प्रगती वाढते. कन्या राशीकरता ह्या आठवड्याचा शुभ अंक आहे 5 व 6. शुभ रंग आहे हिरवा व पिस्ता. शुभवार आहे बुधवार व शुक्रवार व शुभ दिनांक आहेत कन्या राशीकरता 7 व 8. व कन्या राशीकरता ह्या आठवड्याचा विशेष उपाय ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा येत्या गुरुवारी 108 वेळेला जप करा. त्यामुळे तुमची मानसिक स्थिरता चांगली ठेवण्यामध्ये तुम्हाला लाभदायक ठरेल. मकर रास. मकर राशीच्या जातकांना या आठवड्यातील ग्रहयोग गंभीरता, शिस्त, व्यवहार कुशलता आणि दीर्घकालीन नियोजनाचे विशेष परिणाम प्राप्त करून देणारा ठरणार आहे. कारण शनिदेव स्वतःची छाया विस्तारित करत आपले कार्यक्षेत्र, नोकरी, व्यवसाय, घरगुती निर्णय आणि नातेसंबंधांमध्ये तुम्हाला अधिक सजग आणि अधिक जबाबदार बनवणार आहेत. त्यामुळे ह्या आठवड्यात केलेले प्रत्येक कार्य अत्यंत शांतपणे, विचारपूर्वक आणि तपशीलवार तपासणीसह करण्याची आवश्यकता आहे. तुमचा स्वभाव हा आधीच नियमप्रिय असल्यामुळे तुम्ही सहजपणे हे पाळू शकाल. मात्र या काळात भावनिक प्रतिक्रिया न दाखवणे आणि राग न दाखवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणजे डोक्यावर बर्फ ठेवा आणि तोंडात साखर ठेवा आणि कुठली गोष्ट पटकन प्रकट करू नका, कारण कार्यक्षेत्रात तुमच्या एका वाक्यामुळे मोठ्या गैरसमजांना सुरुवात होऊ शकते. त्यामुळे बोललेल्या प्रत्येक शब्दावर संयम ठेवा, विचार करून बोला, शांततेने आपले विचार मांडा, कारण गुरुचा आंशिक दृष्टियोग तुमच्यावर कृपा करणार आहे. योग्य शब्द वापरल्यास तुमच्या कल्पना वरिष्ठांना पटू शकतील आणि पदोन्नतीसाठी किंवा एखाद्या महत्त्वाच्या जबाबदारीसाठी तुमचे नाव पुढे येण्याची शक्यता वाढेल. त्यामुळे कोणतीही घाई न करता योग्य वेळ साधत पुढे जा. घरगुती बाबतीत ह्या आठवड्यात काही जुने ताणतणाव, विशेषतः आर्थिक विषयांवरचे चर्चा पुन्हा समोर येऊ शकतात. तुम्ही शांतपणे त्यांना हाताळल्यास सहज निराकरण होईल. नात्यातील व्यक्तींना तुमच्या वेळेची आणि मानसिक उपस्थितीची अत्यंत गरज भासेल, कारण तुमचा व्यस्त दिनक्रम कुटुंबाला कमी वेळ देतो आणि विशेषतः आईवडिलांची आरोग्य ह्या काळात जपणे आवश्यक आहे.
त्यांच्यासोबत एकांतात थोडा वेळ घालवणे अत्यंत आवश्यक असून त्यांच्या आशीर्वादामुळे तुमच्यावर असलेले काही ग्रहदोष शमण्यास सुरुवात होईल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अत्यंत महत्त्वाचा असून अभ्यासातील एकाग्रता वाढणार आहे. त्याचवेळी विचलित करणारे घटक देखील घडू शकतात. त्यामुळे शनिदेव तुम्हाला वेळेचे योग्य नियोजन करण्याची परीक्षा घेत आहेत. तेव्हा आधीपासूनच अभ्यासाचे योग्य नियोजन मकर राशीच्या विद्यार्थ्यांनी करणे गरजेचे आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी गुरुवार आणि शनिवार हे 2 दिवस अत्यंत शुभकारक ठरणार असून नवीन करार, कागदपत्रे, व्यवहार, गुंतवणूक आणि मालमत्ता वाढ करायची असल्यास हा काळ अत्यंत अनुकूल आहे. पण कोणतेही कागदपत्र सही करताना दोनदा तपासा, कारण शुक्राच्या प्रभावामुळे काही लपलेले मुद्दे नंतर त्रासदायक ठरू शकतात. त्यामुळे प्रत्येक तपशील पाहणे अत्यंत बंधनकारक आहे. प्रवासाचे योग दिसत असले तरी अचानक बदल, ट्रॅफिकचा त्रास किंवा वेळेचे बंधन यामुळे थोडी अडचण निर्माण होऊ शकते. तेव्हा अगोदरच आखणी करून ठेवा. आरोग्याच्या दृष्टीने शरीरातील थकवा, गुडघेदुखी, पाठदुखी, रक्तदाब व त्वचेच्या त्रासाकडे जास्त लक्ष देणे आवश्यक आहे, कारण ग्रहयोग हे दीर्घकालीन त्रासाची छोटी सुरुवात दर्शवतात. त्यामुळे कोणताही लक्षणं हलक्यात घेऊ नका किंवा कोणत्याही आजाराला तुम्ही दुर्लक्ष करू नका. मित्रपरिवारात काही नवीन ओळखी होऊ शकतात, पण त्या ओळखींमुळे तुमच्या जीवनात गंभीर बदल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नवे संबंध स्वीकारताना सावधगिरी बाळगा. आर्थिक लाभाचा योग ह्या आठवड्यात बुधवारी आणि शुक्रवारी प्रबल असणार असून विशेषतः जुन्या अडकलेल्या रकमा किंवा एखादी थकलेली रक्कम ह्या आठवड्यात तुम्हाला प्राप्त होऊ शकते. त्यामुळे आर्थिक दडपण कमी होईल. वैवाहिक व्यक्तींनी संवादात सौम्यता राखणे आवश्यक असून तुमचा जोडीदार तुमच्या थंड स्वभावामुळे संवेदनशील होऊ शकतो, पण हे तात्पुरते आहे आणि शनिवारी संध्याकाळी दोघांनी एकत्र वेळ घालवल्यास नात्यात प्रचंड सकारात्मकता येईल. अविवाहितांसाठी चांगला प्रस्ताव येण्याचा विशेष योग असून रविवारी तुम्हाला तुमचा जोडीदार भेटू शकतो. एकूणच या आठवड्यात मकर राशीसाठी कर्म, मेहनत, शिस्त आणि संयम ह्या चार गोष्टी तुमचे भाग्य प्रेरक ठरणार आहेत आणि जितकी जबाबदारी स्वीकाराल तितका यशाचा वेग वाढेल, कारण ग्रहयोग तुमच्या प्रामाणिकपणाच्या बाजूने स्पष्ट संकेत देत आहेत. मकर राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 3 व 8. शुभ रंग आहे गडद निळा व काळा. शुभवार आहे बुधवार व शनिवार. शुभ दिनांक आहे 7, 9 व 11 व 13 डिसेंबर. व ह्या आठवड्यासाठी मकर राशीसाठी विशेष उपाय, येत्या शनिवारी सकाळी आंघोळीनंतर शांत मनाने पूर्वाभिमुख बसून एखाद्या लोखंडी वाटीत थोडे काळे तीळ, काळे उडीद आणि एक लहान लोखंडी नाणे ठेवा आणि ते शनिदेवापुढे अर्पण करा. नंतर ते घरातील एखाद्या झाडाच्या मुळाशी शांतपणे ठेवून खालील मंत्राचा 108 वेळेला जप करा. ओम शम शनैश्चराय नमः. हा उपाय केल्यामुळे करिअरमध्ये स्थिरता येईल, अचानक अडलेली कामं सुरू होतील, आर्थिक ताण कमी होईल आणि मानसिक शांततेसाठी अत्यंत प्रभावशाली परिस्थिती निर्माण होईल.